नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा स्वयंपाक. आज हाय जबरदस्त कोथमीर ही आहे बघा आपल्याला आज.
भोपळा.
भोपळा कशाला, दोडका आहे. मला हा कळत तर कसंच नाही.
दोडका आहे काय? भोपळ्यासारखाच दिसते मग.
भोपळा आहे का ते? दोडका आहे. ते साल काढून हे केलं.
चांगली जरा फुडणी दे की बाई.
म्हणून लसूण कोथमीर टाकलाय. काय कोथमिरीचं लय दिवस झालं कालवण नव्हतं बघा, आज कालवण चालू आहे कोथमिरीचं.
शेतात लावलेली आधी असं आहे ना.
कशाला शेतात आहे? अजून लसूण लावलाय का शेतात? एकात आणलं नाही बी.
हे बघा दोस्तानो, अशी फुडणी द्यावं लागते तेव्हा कालवण रगील झार होत. बघा कशी फुडणी दिली बघा. काय काय टाकले का तू?
कोथमीर, लसूण.
बघा, कोथमीर लसूण ही मिक्सर मध्ये बारीक केले. पहिला आम्ही उकळात बारीक करत होतो, आता ह्याला मिक्सर झालाय. किती भारी झाले. लगेच पाणी ओतून उद्या.
एवढी काय येडी आहे काय हो मी?
आणि लगेच तुम्हाला सांगतो, ही दोडका आहे बघा, आता असं स्वच्छ धुयाचा. आणि आता बघा हवाई मुठीन टाकायचा, सिस्टीम असते आमच्याकडे.
चिमटीन टाकतो का मग?
बघा हे दोन मुठी टाकली आहे. काला करून कुस्करून खायला आलं पाहिजे.
थोडंच करते, लय नाही करत.
बक्कळ करायचं.
का बकळा करू?
दोन रोज पुन्हा सरलं नाही पाहिजे.
रात्री बेत करू काहीतरी, आणाय काहीतरी बायकोसाठी खमंग
आता माझ्याकडे रुपया नाही.
होय, तुम्हाला जेव्हा खायला मागल तेव्हा बायकोला तुमच्याकडे पैसेच नसते ना मग.
आता सरकी पेंडीच पोत आणले, आता रुपया नाही काय. आता पगार येईल तेव्हा दुधाचा. हळद पण लय टाकू नको. बघा, प्रत्येक कारणात हळद काय टाकायची, तर हळद टाकल्याशिवाय आपल्याला चव येत नाही बघा चांगली व्यवस्थित.
मिठाशिवाय चव कशालाच नसते. बिन मिठाचं करू कालवण, खाताल का बघू बरं.
पण मीठ जास्त बी चालत नाही आणि कमी बी चालत नाही, मापात लागतं. तसं मापात बोलावं लागतं.
होय.
विचारलेल्या तेवढ्या प्रश्नाचे उत्तर द्यायची असती.
लगेच ताट झाकलं तुम्ही.
जरा वापलं तिथे.
अरे देवा, दूध गेले की उतू.
नाही, थोडस गेलं तर बरं का, पण तेवढ्यात मी गॅसच बंद केला, त्यामुळे वाचलंय दुधात.
तरी म्हणलं बायको माझी किती काळजीची आहे, कालवण करते, दूध उतू घालवत नाही, काय नाही.
अहो, कुचका भरल्याशिवाय काय येत नाही का नाही हो तुम्हाला? सवयच बाद आहे का नाही?
आणि तुला करत करत खायची सवय.
होय, आता काय दडकाच खाते जणू.
बायकोने लाडू केलं आणि निम्यालाच दोन तीन लाडू आणलं.
हा, एवढी मी इडी नाही आहे.
आणि मला इथं उपास ठेवलंय. चटणी पण मापात टाक. एक पळी टाकली बघा. बघा, दोन पळी टाकली, दोन पळीला पण कमी टाकली बघा. कसं माहिती आहे का? आता बघा कालवण कसं रगील तुम्हाला दिसणार. अहे. नाद करायचा नाही आपल्या मसाल्याचा. गावठी पूजा मसाला आहे.
मित्रांनो, काय ऑर्डर करा ना तुम्ही मला. काय हवं? चटणी घ्या माझ्याकडून, मसाला बघा एकदा.
हे. बघा, झणझणीत चटणी आहे, एक नंबर गावाकडची टेस्ट आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर 9503627101 हा नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड टाकायचा आणि हाच नंबर फोनपे, गुगल पे आहे, ह्याच्यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका.
हा नंबर आहे.
तुमचा मसाला 4 ते 5 दिवसात घरपोच होणार. अगं बास म्हणजे बास कर की.
शिजायचंय अजून.
जरा गॅस वाढव की.
वाढवलेला आहे अहो, संपत आलाय वाटतं गॅस.
संपतो कसा?
मग.
आज कोण वार आहे?
आज आहे गुरुवार. गुरुवारच आहे का शुक्रवार आहे? काय माझा वार एक ध्यानात राहिलाय, गुरुवार.
गुरुवार आहे. उद्या शुक्रवारी गाडी येते का? संपला तर संपत नाही शक्यतो.
संपत नाही. मीठ टाकायचं राहिले या.
टाकले का? किती वेळ?
कशी तरी आली आहे बघा करवणार आपल्या.
तरी उकाळ नाही अजून.
उकाळलं नाही.
खराट करू नको.
खराट खावावं पण आणि कसं खावावं?
तुझा मेंदू गुडघ्यात नाही पाहिजे अजून.
गुडघ्यात नाही न्यायचा, टकरीत लावायचा आहे. बस झालं.
बघा आता उकळी फुटल्यावर किती भारी भाजी येते.
मग आज यात कोथमीर लसूण टाकल्यामुळे चांगली चव लागायला लागली. लय दिवस झाला आपल्याला कालवण नव्हतं दोडक्याचं कोथमिरीचं नाव आज.
भोपळ्याच करायला पाहिजे तुला.
कशाच भोपळा खाता?
भोपळ्याचा नाद करायचा नाही.
चपात्या करू भाकरी?
चपात्या कर की ना भाकरी कर.
पोरं चपात्या म्हणते ते.
पीठ मळायचं.
अजून पीठ मळायचं तर सुचवायचं. मग मला इथं 10:30ला तर मसळ सुटली पाहिजे.
पोरगी घालवून या आधी शाळेत. आज 2 दिवस झाले शाळा भरले, मास्तर म्हणत असली पोरगी गेली कुठं का, ह्याचा पोरीचा बाप कुठं गेला या, काय कुठं गेली कामाला, ती पोरगी घालव नाही ती.
नव तुझं नव अजून होतंय, तुझं घरचंच उरकना तर केव्हा पोरायचं बघायचं.
मस्त. आता काय तिला काहीतरी कालवण चटणी काय आहे, बेसन पोळी करून देते आणि एक चपाती देते. किती लागतंय तिला खायला. तरी लय भारी आली ना हो.
अजून उकळी फुटली नाही.
अजून उकळी फुट नाही, पण तरी कसली दिसते दिसते. त्याला तर किती टाकलं होतं, 1.5 पळी फक्त.
मटणागत रस्सा झाला पाहिजे, मटणागत.
मटणाच्या कालवणाला नुसतं फिकं पडतं.
फिकं पाडतंय.
मग दूध तापले का आता? वाढव झालं, करू बंद व्हायचं नाही. दुधावरच गॅस संपायचा माझा. मला जावं लागेल चुलीवर स्वयंपाक करायला.
चूल पण पेटवत जाऊ दे बसणार का.
कशी चूल पेटवून का करू? केला बंद आता. दूध तापलं.
पण ह्याची उकळीच फुट नाही, कशी काय?
कस काय आता पाणी आहे, आता फेस काढायला लागलं का उकळी फुटते. फेस यायला लागला की उकळी फुटते. ही वाटीत ठेवले बघा, रात्री जरा हे केलं.
खिडकी उघडल्यामुळं वार लागते, त्यामुळे.
वाढायला नाही मग ती काय होतंय सगळं हे होतं या धूर होतोय घरात. ठसका ठसका घरात खिडकीतनं बाहेर काढायला लागतोय. तरी जाळी लावली, जाळी काढली असती म्हणजे बका बका वारा आला असता घरात. आज वारं सुटले, आज ऊनच पड नाही कसलंच.
आज पाऊस येते असं वाटतंय.
येतोय. तुमची तर छत्री मोडली की व.
काय करायचं?
अवघड झालं. पावसाळ्यात दिवस काय संपलं नाही, तुम्ही छत्री मोडली. आणता का नवीन मग?
काय काय काट त्यात बारक उसळ काटू कसलं काटू कराय.
मधनच मोडली बघा छत्री, काय करायचं? उकळायला लागले बघ कालवणाला.
बघा दोस्तांनो, आता उकळायच्या गतीला आलंय. एक नंबर. अजून उकळलं नाही, जाळच घाला ना तर.
जाळा काय तर चूल घालाय, चुलीला जाळ घालायचा का?
बघा, रग्गेल झार भाजी झाली आहे, रग्गेल झार भाजी.
कुणा कुणाला आवडलं?
आता उकळी फुटायला बघ मधनं हो, इथनं हो दोस्तानो, कशी फुटायली बघा हवा ही. सगळीकडून फुटत नाही अजून, एका बाजून फुटायला गेले बघा.
तर मित्रांनो, कोणाकोणाला आवडलं कालवण दोडक्याचं? आवडलं असेल तर नक्कीच खायला या.